प्रेक्षक हो नमस्कार, तुम्ही पाहताय टी व्ही टेन वादळ वार्ताचं हे विशेष अपडेट, विशेष लाईव्ह. एकीकडे बीड लोक लोकसभेची रणधुमाळी चालू आहे. बीड तालुक्यात असणाऱ्या पिंपळनेर सर्कलमध्ये उभा आहे. या ठिकाणी गावकरी आहेत, प्रश्न विचारणार आहे. जसं जसं उन्हाचा पारा वाढतोय तसं लोकसभेच्या प्रचाराचाही पारा वाढतोय. तर इकडं मी विचारणार आहे सर्व सामान्य मतदार राजा, शेतकरी, शेतकऱ्यांचे काय प्रश्न आहेत, तरुण तरुणांचे काय प्रश्न आहेत, रोजगार या दोन टर्मला काय कामे झाली, संपूर्ण मी एकंदरीतच संपूर्ण या नागरिकांकडून विचारून घेण्याचा घेण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर मग एकंदरीतच काय सांगाल, या दोन टर्मला बी जे पीचं सरकार होतं, त्यांचे कार्यकाळ कसा वाटला?
चांगला वाटला.
काय चांगलं वाटलं? काय चांगलं वाटलं त्यांचं
विकासाची कामं झाली सगळे,
विकासच? काय एखादं काम
रस्ते झाले, जलशिवार
तुमच्या गावासाठी एखादा रस्ता कुठला झाला?
हा झाला ना वीटचा, वीट वीट
कुठला झाला? वीट.
पाडळशिंगी ते.
पाडळसिंगी ते लोखंडी सावरगाव.
युवकांचे काय प्रश्न असणार आहेत?
युवकांचे प्रश्न की म लो मज लोकांना रोजगार भेटला पाहिजे आणि एक
हां, तुम्ही रोजगार तुम्हाला आहे का कुठं?
नाही, सध्या तर नाही.
बेरोजगार आहात, काय मागणी असणार आहे मग?
हो. तर ताई निवडून आल्यानंतर
ताई त्यांच्या भगिनीच होत्या दोन टर्मला.
त्या होत्या, पण हा एक खंबीर नेतृत्व आहे पुढं.
खंबीर काय अच्छे दिन आले?
आले. आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताचा दबदबा निर्माण झाला आणि कुठेही भारताला गेला, आज विद्यार्थी परदेशात शिकत आहेत, त्यांना युक्रेन रशिया युक्रेन युद्धात भारताचा झेंडा घेऊन विद्यार्थी भारतात परत आले.
हम्म. हम्म. बर. हम्म, हम्म,
म्हणजे ही एक मोठी हे आहे ना मोदी सरकारची मोठी.
हम्म.
असे मग बरेच प्रश्न आहेत.
मोदी सरकारवर खुश आहेत?
खुश आहेत, खुश आहेत.
काय काय कारण असणार, काय खुश, काय त्यांच्या सवलती,
काय कारण म्हणजे सवलती सर्वसाधारण लोकांना शे शेतकऱ्याला पैसे मिळाले, विमा मिळाला,
काय सवलती किती मिळाले तुम्हाला? किती शेत शेती जमीन आहे?
जमीन दर ह्याला सहा हजार रुपये मिळाले ना, म्हणजे दोन हजार रुपये राज्य सरकारचे दोन मिळायला लागले.
हम्म, हम्म, बर. हम्म.
म्हणजे एक सर्वसाधारण वयस्कर शेतकऱ्याला चार हजार रुपये तीन महिला मिळायला लागले.
हम्म. हम्म.
म्हणजे ह्याच्यात एक फायदाच झाला. दुसरी गोष्ट आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर
एक प्रश्न विचारतोय, एकीकडे शेतकरी पुत्र सांगतात बजरंग बाप्पा सोनवणे.
नाही नाही बजरंग बाप्पाची जिल्हा परिषद मेंबरपर्यंत ठीक आहे, पण उगा लोकसभा आणि विधानसभा आणि हे बजरंग बाप्पाचं स्वप्नच नाही.
हम्म. हम्म.
त्यांनी होवी नाही, स्वप्न पाहावी नाही त्यांनी.
आजोबा काय नाव आहे?
नवनाथ.
हा, नवनाथ.
नवनाथ.
एकीकडे बीड लोकसभेची बिगुल वाजले, बीड लोकसभेचं बारा दिवसावर मतदान येत आहे.
यांना यांना यांना
तुमची एक माळकरी आहात, तुमचं काय काय पसंती असणार आहे? मतदार राजा आहात, कोणाला पसंती? गाडी कोण लढवतायत? म्हणजे हे दोन उमेदवार का टाळताय? काय आहे कारण? काय भाजपच का, पंकजाताईच का?
पंकजा त्यांचं नेतृत्व चांगलं आहे.
नेतृत्व चांगलं आहे.
हा.
काय नाव आहे? नको. या ठिकाणी अशा देखील प्रतिक्रिया या पिंपळनेर सर्कलमधले आहेत, आणखीन जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगाल एकंदरीतच काय वातावरण आपल्या सर्कलमध्ये?
चांगलं वातावरण आहे पंकजदाच्या संदर्भात, चांगलं आहे. नेते ते स्ट्रॉंग नेते आहेत.
स्ट्रॉंग असे आरोप होत आहेत की आम्ही तर रेल्वेत नाहीत बसलो, मात्र आमच्या मुलांना देखील बसायला मिळतंय का नाही?
लागतोच ना. हां, नाही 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 चुकीचे आरोप आहेत ते विरोधकाचे, तुम्हाला सांगतो पूर्णपणे चुकीचे आहेत. रेल्वेचं काम आहे ते मोठे असते, तर प्रोजेक्ट ते मोठे असल्यामुळे ते त्याला थोडा वेळ लागतो.
मोठे असते. भाजपला समर्थन देत आहे, काय अपेक्षा असणार आहे त्यांच्याकडून?
बजेट मोठे असल्यामुळं शेतकऱ्यासाठी काही निर्णय घेतले पाहिजे त्यांनी आणि देशाची सुरक्षा असेल वगैरे इतर समजा असं ताईकून काय अपेक्षा आहेत?
हम्म, हम्म, हम्म. काय अपेक्षा असणार?
प्रोजेक्ट वगैरे काय आणावं त्यांनी या मुलासाठी, तरुण तरुण जे आहेत बेरोजगार समजा बेरोजगार, तर त्यांच्यासाठी प्रोजेक्ट मोठे बीडला जिल्ह्यात आणावेत, मतदारसंघात आपल्या बीडच्या.
तरुण मुलासाठी. हम्म. एकीकडे अशी चर्चा आहे, जे महाराष्ट्रात मोदी सरकार आहे, जे बी जे पीचं सरकार आहे, त्यांच्याकडे असे अशी चर्चा आहे की गुजरात जे आपले महाराष्ट्रात येणारे जे प्रकल्प आहेत ते गुजरातला जातात, गुजरातला जातात, त्याच्याबद्दल थोडक्यात काय अशी चर्चा आहे?
इकडं संपर्क साधवा.
तुम्हाला नको. बरं ठीक आहे. एक मतदार राजा आहात, पसंती कोणाला असणार आहे? सोप्या भाषेत विचारतोय, लोकसभेचं बिगुल वाजलंय, लोकसभेचे आता सध्याचे
ते पंकजाताई, पंकजाताई.
इकडं इकडं थोडं हसताय, यांना विचारणार आहोत आपण. काय काय नाव आहे?
काय जरांगे पाटील सांगतील तीच.
हा, जरांगे पाटलांना असं सांगितलंय की जे मराठा आरक्षणाला विरोध करणार आहेत त्यांना पाडा.
जरांगे पाटील सांगतील तीच. हो मग बघू ना मग.
कोण करतं विरोध?
विरोध करणारे करतात ना.
कोण?
का भाजप सरकार.
भाजप सरकार, त्यांना पाडायचे.
हो हो हो.
जरांगे पाटील म्हणतील तसं. काय नाव आहे?
रणजित.
हात सोड. रणजित, काय प्रश्न आहेत बरं एक शेतकरी तुम्ही, काय प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे?
हां, माझ्या माहितीस तर तरी सध्या केंद्र शासनाचं नरेंद्र मोदी सरकारांचं सरकार आहे, नरेंद्र मोदी साहेबांचं, आणि जवळपास प्रश्न शेतकऱ्यांचे सुटलेले आहेत.
हम्म, हम्म. बरं बरं. सगळे प्रश्न सुटले शेतकऱ्यांचे.
आमचा थोडासा प्रश्न आहे, उजव्या कालव्यातून जे सिंध पैठणच्या तलावाचा उजवा कालवा, याच्यातून सिंदफणा नदीत जर कुक्कडगावपर्यंत पाणी सोडलं तर आमच्या भागात सिंचनाचा प्रश्न जो आहे तो शंभर टक्के सुटेल.
हम्म, हम्म. कुठला उजवा कालवा? हां. हम्म. बर बर सुटल.
आणि एवढाच आमचा प्रश्न राहिलेला सिंचनाचा.
हम्म, हम्म, हम्म.
आजच्या दिन चांगल्यापैकी चांगल्यापैकी आलेलं शेतकऱ्यांना त्यांचा विमा मिळतोय त्यांना.
काय अच्छे दिन आले? हम्म, हम्म, हम्म. मिळतोय. तुम्हाला किती मिळाला विमा?
मला प्रत्येक वर्षी, मला म्हणजे माझ्या वडिलांना प्रत्येक वर्षी सर्वसामान्य शेतकऱ्यांना जो मिळतो, जे शासनानं निर्देशित केलेले आहेत निर्देशित केलेले आहेत त्याप्रमाणे प्रत्येक वेळेस मिळतोय.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. अ, चार दिवसापूर्वी गारा वारा आला होता का? हवा आली होती का?
हो, आलं होतं, आले होते.
बरं, तुमच्या या सर्कलमध्ये कोणाची हवा आहे मग?
आता जास्त जर पाहिलं तर आता सध्या राजकारण हे कशावर बी चाललेलं असतं, पण अ, सामान्य जनता आता राहिलेली नाही, कारण विकासाच्या दिशेनं समजा लोक चाललेले आहेत.
बरं बरं बरं. हम्म, हम्म. हम्म.
तर आपल्या जिल्ह्यामधून पहिल्यापासून मुंडे घराचं जे काही वर्चस्व आहे ते विकासाच्या बाबतीमध्ये त्यांना तुलना करण्यासारखा समोर कुणी देखील नाही, कारण त्याच्यामुळं आज जरी जरी जे वारं चालू आहे ते विकासाच्या दिशेनं चालू आहे आणि तो विकास म्हणजे मुंडे घराशिवाय आणखीन दुसऱ्या कोणी केलेला नाही.
हम्म. बर. हम्म. हम्म.
कारण मी या ठिकाणी दोन समाज आहेत, मराठा समाज आणि वंजारा समाज.
बर बर.
तर या ठिकाणी जे समाज आहे ते एकोप्याने आहेत.
एक जातीचा प्रश्न तुम्ही निर्माण केल्यामुळे एक दुर्दैवानं तुम्हाला प्रश्न विचारतोय, हा जो जातीवाद होतोय हा कुठून उगवतोय?
म्हणजे हा नाही नाही जातीवाद होतो म्हणजे हे काय होतंय बरं का, जनतेमध्ये जातीवाद नाही.
बर, कुणामध्ये मग?
हे जे आहे ते राष्ट्रीयकृत जे लोक आहेत यांच्यामध्ये म्हणजे काय व्हायचं, आपलं क- काहीतरी कोणाचं तरी नाव सांगायचं, त्याच्यापासून काहीतरी निर्माण करायचं आणि त्याच्यावर आपली पोळी भाजून घ्यायची.
बर. हम्म, हम्म, हम्म. अच्छा अच्छा.
हा विषय कोणाचा राजकारणाचा आहे.
हम्म, हम्म.
पण या ठिकाणी जर जातीवाद असता, आता दोन समाजाचे लोक आहेत, मग या ठिकाणी दोन समाजाचे असून आम्ही कधी जातीवाद करत नाहीत.
बर
एकमेकाच्या समाजा का कार्यामध्ये जातो, कोणाच्या समजा कोणतं काही सुख सुखदुःख असलं त्याच्यामध्ये सामील होतात.
बर. हम्म, हम्म, हम्म. हो.
आणि यावेळेस देखील मला अशी खात्री आहे की या गावामधील जे लोक आहेत ते कमीत कमी किती जरी समजा ज्यांना काही कळत नाही ते काही करतील समजा, पण अनुभवी जे लोक आहेत हे पंकजाताईला शंभर टक्के मतदान करतील आणि ते सहभाग स पंकजाताईला देतील.
बर बर.
कारण एक विशेष त्याच्यामध्ये जे आहे ते समजा कार्य करण्यासाठी किंवा मोदीच्या जवळ बसण्यासारखी आणि लेवलची असणारी ताई आहे आणि त्याच्यामुळं हे राजकारण जे आहे ते त्यांच्या बाजूनं चाललेलं आहे आणि आमचाच देखील शंभर टक्के मतदान त्यांना होणार, अशा बाबतीत काही प्रश्नच नाही.
होणार आहे. प्रतिष्ठित नागरिक सोबत आहेत. अ, एकंदरीतच काय सांगाल, या उन्हाचा जसा पारा वाढला आहे तसा या बीड लोकसभेच्या प्रचाराचाही पारा वाढलेला आहे. तुमच्या सर्कलमध्ये काय वातावरण असणार आहे तर?
सर्कलमध्ये आमच्या चांगलं वातावरण आहे आणि इथून मागं सध्या भाजपला सर्कल प्लस राहिलेलं आहे.
अच्छा, यावेळेस कसं राहील?
ह्यावेळेस सध्या शंभर टक्के प्लस राहील.
हं.
आणि जो विकास पिंपळनेर सर्कलला तरी विशेष झालेला, आमचं पिंपळनेर सर्कल गेवराई मतदारसंघात येतं आहे, पण जेव्हा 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 विकास झाला आहे ह्याच्यात ह्या मुंडे भगिनीचं आणि मुंडे कुटुंबियाचं योगदान आहे, त्याच्यामुळं आमचं सर्कल नक्कीच मुंडे कुटुंबियाच्या सोबत आहे.
बर. हं, हं, हं. बर. बर. सोबत आहे.
हां, सोबत.
एकीकडे असं बोललं जातंय की ज्या दोन टर्मला खासदार होत्या प्रीतम मुंडे या निष्क्रिय आहेत अशी चर्चा आहे.
नाही, निष्क्रिय नाही तर कोणतेही प्रतिनिधी
हं. त्यांना काय केलं आपल्या गावासाठी, को- काही निधी वगैरे आलेला?
आमच्या गावासाठी जे रस्तेच झालेत ते प्रीतमताईकडून झालेले आहेत.
बर.
आत्ता गुंदा गुंदा ते आडगाव पी एम जे एस वायमधून रस्त्याचं काम चालू आहे.
बर बर.
लोखंडी सावरगाव, आपलं पाडळसिंगी ते लोखंडी सावरगाव, तुम्ही ज्या रस्त्याने आलात, आम म्हणजे आमचे जन्म झाले तरी ते रस्ताच आम्ही पाहिलेला नाही, पण ते आज रस्ता भाजपच्या काळात होतोय.
येस. हं, हं, हं. बर. बर.
ह्याचा नक्कीच आम्ही आनंद तर आहेच आम्हाला, पण आम्ही मताच्या रूपाने आशीर्वाद नक्कीच सरकारला देऊ, भाजप सरकारला देऊ.
भाजप सरकारचं समर्थन करतायत, त्यांच्या उमेदवार पंकजाताई मुंडे आहेत, जे त्यांच्यासोबत अ, दुसऱ्या समाजाचे किंवा मग मराठा समाजाचे, ओपन समाजाचे जे काही नेते मंडळ फिरतात ते त्यांना समर्थन करतात की काही मग पक्षातच वादविवाद चालू असतील?
काही पक्षात वादविवाद नाही.
हं.
मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता आहे, पदाधिकारी आहे.
बर.
आम्ही पूर्णतः अजितदादाचा अजितदादाचा धनंजय मुंडे साहेबांच्या आदेशाने पूर्ण पक्ष ताकदीनं शेवटपर्यंतचा कार्यकर्ता महायुतीच्या उमेदवार पंकजाताई यांना
धनंजय मुंडे यांची युती झाल्यामुळेच तुम्ही ताईच्या पाठीमागे आहेत का?
नाही, आम्ही आम्ही असं आहे की मुळात आम्ही नव्हतो त्यांच्यासोबत हे नक्कीच आहे, पण आमच्या नेत्यांनी आमच्या दैवतांनी जो निर्णय घेतला तो आम्हाला पसंत आहे आणि तो निर्णय त्यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी न घेता विकासाच्या मुद्द्यावर वरी केंद्रात किती केलं तरी भाजपचं सरकार येणार आहे.
भाजपचे येणार आहे.
हा, भाजपचं सरकार येणार आहे आणि विरोधी गटात राहून कामं होत नाहीत.
हं.
जनतेची सेवा करण्यासाठीच नक्कीच आम्ही भाजपसोबत आहेत आणि महायुतीला आमचा पाठिंबा आहे आणि आम्ही खंबीरपणे काम करतो.
हं. अ, आजोबा, किती वय आहे तुमचं?
आसन पंचावन्न.
पंचावन्न असेल.
हो.
बीड लोकसभे कोण उमेदवार आहेत?
पंकजाताई.
पंकज उमेदवार दुसरे कोण आहेत माहीत नाही, फक्त पंकजाताई.
आता दुसरे माहीत आहेत,
एक एक प्रश्न विचारतोय, भाजपचा यावेळेस असा नारा आहे की इस बार चारसो पार.
ते तर होऊ शकते, पण एक पक्षी मागणी शेतकऱ्याची हीच पाहिजे की मूळ मुद्दा पाणी.
हम्म. बर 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 पाणी गावाला पाणी नाही का?
नाही, गावाला तर पाणी आहे, पण शेतीला बी पाणी पाहिजे ना.
बर, अच्छा अच्छा, येस, हां हां हां. हम्म.
शेतीला पाणी जर दहा पाच वर्षात भेटलं तर सऱ्याच लोकाला मजुरी लागल्यासारखं होईल.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आणि मतदान तर समजा पंकजाताईला काय केल्याशी मार्ग नाही, कारण त्यांच्यापाशी जवळजवळ काहीतरी काम होते, अपेक्षा तर आहेच.
हम्म, हम्म, हम्म.
विरोध करण्याला काही अर्थ नसतो, काम त्या करते ना.
बर बर कोण विरोध करतोय असं वाटतंय?
काय असतं समजा आता समजा विरोध म्हणजे करायला कसं आहे, थोडं हे जरांगे पाटलामुळं थोडं, नाही तर आमच्या गावात विरोध नव्हता, पण थोडं
जरांगे पाटलाची एक मागणी आहे मराठा आरक्षण, आणि मराठा आरक्षणासाठी संपूर्ण महाराष्ट्रात त्यांनी लढा उभा केला, एक ताकद उभा केली.
हा केली ना.
मराठा आरक्षणाच्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
नाही दे आता त्यांनी तर दहा टक्के दिले ना, आपण टी व्ही बघत होतोच.
बर बर
मग आता एवढ्या माणसाने दहा टक्के दिले म्हणलं आपण विश्वास बी ठेवायला पाहिजे ना.
बर
समजा त्याच्यात काही जर समजा त्यांच्या मनासारखं जर पूर्ण गोष्टी समजा जेवढं म्हणेन तेवढं कसं होईल.
हम्म, हम्म, हम्म.
बरं, आरक्षण देणं पंकजा त्याच्या थोडंच हातात या.
बर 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 एक प्रश्न विचारतोय, अं, बीड जिल्हा हा ऊसतोड मजुरांचा जिल्हा आहे.
हां,
ही बीड जिल्ह्याला कुठंतरी लागलेली कीड आहे. बरं, मग ही कीड पुसून काढण्यासाठी सरकारने, कुठल्याही सरकारने, काँग्रेस सरकार असेल किंवा मग बी जे पीचं सरकार असेल, यांनी काय प्रयत्न केले पाहिजेत म्हणजे ती कीड बीड जिल्ह्याला लागलेली कीड ती पुसून काढता येईल?
आजपर्यंत तर कुणीच काय केलं नाही, पण धरणं बिरणं करायला पाहिजे मोठमोठे.
हम्म, हम्म. धरणं वगैरे करायला पाहिजे.
हो, पाणीशिवाय काय होणार?
पाणी पाणी होणार.
ऊसतोड मजूर त्याशिवाय काही होणार नाही.
काय पसंत तुमची, कोणाला पसंती असणार आहे? इकडं बिगुल वाजले.
आमची पसंती, आमचा नेता जोपर्यंत कोणालाच पाठिंबा देत नाही जयदत्तांना, तोपर्यंत आम्ही काहीच सांगू हो.
बरं हम्म, हम्म. जयदत्तांना या ठिकाणी आपण पाहू शकताय, जिथं जिथं बीड जिल्ह्यामध्ये जयदत्तांना क्षीरसागर सारखे बडे नेते या ठिकाणी शांत आहेत, त्यांचं देखील इथं आता खातं खोललेलं आहे.
एक लाख मतदान आहे त्या माणसाचं.
ग्रामीण भागात आहोत, पिंपळनेर सर्कलमध्ये आहेत, बीड तालुका आहे. काय त्यांना काही आतापर्यंत सांगितलेलं नाही मग?
घेतली काल मिटिंग, मिटिंग घेतली ना काल, फायनल नाही आणखीन काय नाही.
हा, काय झालं मीटिंगमध्ये मग? फायनल नाही? कधी होणार फायनल? बारा दिवस आले फक्त, बारा दिवसावर मतदान आहे, जवळ आल्यावर.
होईल ना दोन तीन दिवसात. हो होईल ना.
अच्छा,
मी एक त्यांच्या खरेदी विक्री संघाचा पदाधिकारी आहे, संचालक आहे, पण त्यांनी निर्णय घेतल्याशिवाय काहीच करणार नाही.
बरं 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 बरं
आणि एक लाख ते दीड लाख त्यांचं मतदान आहे.
त्यांचं मतदान आहे
विजय करू शकतील किंवा पाडू शकतील कोणाला, हे शंभर टक्के सांगू शकतो. हो हो, गेल्या वेळेस त्यांनीच निवडून आणले.
जयदत्तांना क्षीरसागर. या ठिकाणी यांचं असं म्हणणं आहे की जयदत्तांना क्षीरसागर हे एक ते दीड लाख मतदान त्यांच्या पाठीमागं आहे. वेळ आल्यावर पाहणारच आहेत की कसं समीकरण बदलतंय, काय होतंय. काय नाव आहे,
ज्ञानेश्वर नागरगोजे.
काय सांगाल एकंदरीत कुणाला पसंती असणार आहे?
पसंती पंकजाताईंनाच आहे.
हम्म.
आणि आता जे राजकारणाचं जे वातावरण आहे, हे वातावरण विकासाच्या मुद्द्यावर किंवा एखाद्या नेत्याच्या उंचीच्या लेवलनी हे राजकारण कुणीही मुंडे घराण्याच्या विरोधात जिंकू शकत नाही.
बरं. हम्म, हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म, हम्म.
जागा हस्तांतरित करणं हेतलं स सत्तर ते ऐंशी टक्के काम प्रीतमताईच्या काळात झालेलं आहे.
बर. या दोन टर्मला एकीकडे असं सांगण्यात येतंय की प्रीतमताई यांनी संपूर्ण निधी जो आहे तो वापस गेला, त्यांना खर्चच करता आला नाही, अशी चर्चा आहे.
हो. ही चुकीची अफवा आहे पूर्णपणे.
हम्म, हम्म.
कुठल्याही साध्या विधान परिषद आमदाराचा सुद्धा निधी कधी पडून राहत नाही.
बर बर.
तर त्यात जिल्ह्याच्या सगळ्यात लोकप्रिय आहेत प्रीतमताई आणि पंकजाताई केवळ जिल्ह्याच्या नाहीत तर महाराष्ट्राच्या नेते आहेत.
हम्म, हम्म, हम्म. बर.
पंकजाताई येणार आहेत किंवा प्रीतमताई येणार आहेत म्हणल्यानंतर मुंग्यांसारखे माणसं त्यांच्या आजूभोवती आजूभोवती थांबतात.
हम्म.
काम पाहिजे म्हणजे
तुम्ही बेरोजगार आहात,
काय बेरोजगार.
मग काय बेरोजगार आहात, काय अपेक्षा असणार आहेत मग आता?
मला वाटतं ताईचं जर म्हणजे वरी जर सरकार जर ताईचं जर आलं, सरकार येणार आहे हे शंभर टक्के ही आमची घोषणा आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बर.
कारण ताई जर आल्या तर मला वाटतंय लवकरच आपला रेल्वेचा जे साहेबाचा स्वप्न होता ते लवकरच बीड जिल्ह्यापर्यंत येईल,
हम्म. हम्म. दहा वर्ष होतं असं म्हणणं आहे की साहेबांचं स्वप्न जे होतं तुम्ही आता सांगताय, अशी काही प्रतिक्रिया येत आहेत समाजामधून किंवा मग बाहेर अशी चर्चा आहे की आमच्या मुलांना देखील याच्यामध्ये बसायला मिळतो का नाही रेल्वेमध्ये?
हे शंभर टक्के भेटणार आहे.
हम्म.
हो, दोन वर्षामध्ये दोन मला वाटतं आता रेल्वे बीडच्या
कुठं आली?
रेल्वे आली म्हणजे आलीच, आता पूर्ण काम तयारी झाली आहे,
बीडच्या यशवर
आ
पूर्ण तयारी झाली. आता हे काय उचलून नेतील का? आता समजा पुढे खांबे पडलेले आहेत,
आंबळनेरपर्यंत आली ना, आंबळनेरपर्यंत आली ना.
आ अंमळनेरपर्यंत आली.
हा,
एकीकडे असं सांगण्यात येत आहे की रेल्वेचा प्रश्न हा दहा द- दोन टर्मला त्यांचंच सरकार होतं, मात्र साठ किलोमीटर ही रेल्वे आली नाही.
आता एवढं तुम्हाला एक सांगा, सत्तर वर्ष झालं, सत्तर वर्ष म्हणतो रेल्वे येणार येणार, आपला बघायला भेटली का?
हम्म. बर.
नाही भेटली.
हम्म.
मग आता दहा वर्षामध्ये तुम्हाला बघायला तरी भेटली ना.
हम्म. बघाय भेटली.
हा.
अहो काकूचं राजकारण किती वर्ष होतं, त्यावेळेस पासून हे होतं की रेल्वे यायची रेल्वे यायची.
हम्म. बरं, त्यावेळेस काकूचं राजकारण अं, काँग्रेस पक्ष क- चांगला होता का आता बीजेपी चांगला होता?
नाही आता कसं आहे, आता ज्यावेळेस तुम्हाला सांगतो मी आता लहानपणापासून बघतोय सगळे गोष्टी.
बीजेपी चांगला वाटतं का काँग्रेस?
हा, बीजेपी सगळ्यात चांगली आहे.
हम्म.
आणि जे जोपर्यंत ज्या ज्यावेळेसपासून बीजेपी आली त्यावेळेसपासून कुठल्याही गोष्टीचं म्हणजे कमी पडत नाही.
बर.
कारण सर्वसामान्य जरी गरीब माणूस असला त्याला दोन दोन हजार का होईना पण आता समजा त्याच्या खात्यावर पडते.
हम्म. हम्म.
हे बीजेपीचं कार्य आहे. आणि पहिलं काँग्रेस होतं त्यावेळेस तुम्हाला सांगतो काहीच नव्हतं. आणि हे जे रस्त्याचे कामं झाले ते हे रस्त्याचे कामं बीजेपीच्या काळात झाले. काँग्रेसच्या काळामध्ये आम्ही पाहत आलोत ही गुडघ्यात खाली खड्डे रस्त्याली होते.
बर.
आणि आता ते
अटल बिहारींचं एक स्वप्न होतं, मी दिल्लीतून पाठवलेला एक रुपयात दहा पैसे सामान्य लोकांपर्यंत जातील, ते स्वप्न नरेंद्र मोदींनी पूर्ण केलं.
काय? बर.
तिथून एक रुपयात एकदा बटन दाबलं की ते एक रुपया शेतकऱ्यांच्या खात्यावर येतो.
येतोय. काय नाव आहे?
हा, प्रल्हाद नेते.
हा,
प्रल्हाद नेते.
नेते.
हम्म.
नेते नाव आहे.
हा.
बीड जिल्हा हा एकीकडे जरी बेरोजगारांचा जिल्हा असला, ऊसतोड मजुरांचा जिल्हा असला तरी इथं नेत्यांचा जिल्हा आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण इथं संपूर्ण घराघरात चर्चा आहे, आई वडिलांसोबतही चर्चा आहे, वेगवेगळे मतभेद आहेत आणि राजकारण्यांचा जिल्हा हा देखील या बीड जिल्ह्याला म्हटलं तरी काही इथं हरकत नाही. काय नाव आहे म्हणले तुम्ही?
प्रल्हाद मुंड्याचे नेते.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे. काय अपेक्षा असणार आहे त्यांच्याकडे, तुम्ही त्यांना समर्थन करता?
काय अपेक्षा असणार? अरे हे जे सगळ्या लोकांसाठी झटतं.
कोण झटतंय?
पंकजाताई, गोपीनाथ मुंडे.
तुम्ही झोपी गेलते का?
सत्तर वर्ष
झोपी गेलते का?
सत्तर वर्ष झाली नाही.
हा? सत्तर वर्षाला आम्ही स्वप्न बघत होतो. आमचे समजा वडील आजोबा हे स्वप्न होते बीडला रेल्वे येणार.
बर.
हे आता हे दहा वर्षामध्ये आली.
रेल्वेचा आता तुम्हाला एक प्रश्न विचारतोय, रेल्वेचा जसा बीड जिल्ह्यात महत्वाचा प्रश्न आहे तसा आणखी कुठला महत्वाचा प्रश्न आहे की त्याने बीड जिल्ह्यात सुजलम सुफलम आणि अं, चांगला बीड जिल्हा होईल?
पाण्याचा प्रश्न आहे, दुसरं काहीच नाही आमचा.
कोणी सोडवला पाहिजे आणि कोणाकडे अपेक्षा आहेत?
आमचा ताईकच अपेक्षा आहे, आम्ही दुसरं कोणाला अपेक्षा करत नाही, ताईकच.
बर.
हो.
हा महत्वाचा प्रश्न आहे.
आम्ही ताईकच अपेक्षा करणार, दुसरं कोणाला आमच्या अपेक्षा अपेक्षा नाही आणि मतदान नाही.
पाणी तर मुंडे साहेब आणायच लागले होते ना, अर्ध काम सुद्धा झालेलं आहे काही.
हा.
त्याच कामावर चालणाऱ्या मशनरी सुद्धा तिथंच पडलेले आहेत सऱ्याला, ज्या माहित आहे ना सऱ्या.
आमची अपेक्षा कुणाकडे नाही, काहीच नाही.
बर बर बर.
पाणी आलं म्हणजे सऱ्याला काम आलं, पाणी महत्वाचं.
कोणाला पसंती असणार आहे तुमची?
आमची बीड लोकसभेला पंकजा मुंडेंना.
पंकजाताई मुंडेच का?
नाही नाही, गेल्या आपले सॉरी बजरंग बाप्पांनी पाच वर्षात उभं राहिल्यापासून, गेल्या टर्म उभं राहिल्यापासून त्यांनी पाच लाख मतदान घेतल्यापासून त्यांनी गेल्या वेळेस
त्यांचं असं देखील स्टेटमेंट आहे की जे लोकसभेमध्ये निवडून आलेले उमेदवार आहेत त्यांना फिरायचं असतं, पडलेल्या उमेदवारांनी कसं फिरावं?
नाही नाही, मग त्यांनी
मतदान मागत तुम्ही आता काऊन फिरतात? साडेपाच लाख मतं खाऊन तुम्ही एक- एकदा तोंड दाखवला, मग आता काऊन मत मागायला येतात? तुम्हाला पंकजा मुंडेंनी काय विकास केला नाही?
यायला पाहिजे.
बरं, तुम्हाला एक मिनिट देतो.
पंकजा ताई
ऐका,
मला एक म्हणायचं आहे, बजरंग बाप्पांचं एक स्टेटमेंट आहे, माझी छाती फाडली तरी धनंजय मुंडे आणि अजित पवार निघन.
बर.
दिसतील.
एक मिनिट ऐका, जर बज त्यांचं नाव बजरंग आहे आणि बजरंग बलीनी छाती फाडली होती, ते स्वतःला बजरंग बाप- बजरंग समजत असतील तर मला आता असं म्हणायचंय, आता तुमच्या छातीत धनंजय मुंडे आणि अजित पवार होते, आता तुमच्या छातीत कोण आहे?
त्यावेळेस तुम्ही म्हणले होते मग छाती फाडली तरी अजित पवार आणि धनंजय मुंडे दिसतील. आता कुठं गेले धनंजय मुंडे आणि अजित पवार?
खरं तर त्यांचं नाव बजरंग नसायच पाहिजे, रंग बदलू पाहिजे.
येऊन येऊन येणार तर पंकजा ताईच येणार.
अ, मित्र हो, प्रेक्षक हो, नेते मंडळी जे स्टेटमेंट करत असतात असे स्टेटमेंट झाकले जात नाहीत. असे स्टेटमेंट या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्वसामान्यांच्या काळजापर्यंत असतात, हे देखील आता आपल्याला विसरून चालणार नाही. जे स्टेटमेंट या ठिकाणी का का नेते मंडळी करत असतात हे स्टेटमेंट विरोधात असतील किंवा मग कसे असतील, हे स्टेटमेंट संपूर्ण सामान्य कार्यकर्ता हा कधी काढेल हे सांगता येणार नाही. हे स्टेटमेंट आता या ठिकाणी या कार्यकर्त्यांच्या उसळून येताना दिसलेलं आहे.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
या चार दिवसापूर्वी गारा वारा आणि हवा भयानक होती तुमच्या इकडे?
हा. नाही, आमच्याकडे नव्हती.
नव्हती.
जास्त नाही, उगाच खोटं. आम्ही खोटं बोलतो.
पण मात्र या बीड जिल्ह्या मात्र बीड जिल्ह्यामध्ये या कोणाची हवा आहे सध्या?
हा, पंकजा ताईची हवा आहे ना.
हा?
पंकजा ताईची सोडिले.
अहो दीड लाख रुपये स्वतः आमच्या घरी आले ते पंकजाच्या काळात.
दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये पालकमंत्री असताना पीक विम्याची.
बर बर बर.
हा.
आणि विकासाच्या संदर्भात त्यांच्यासारखं म्हणजे कोणीच कामं केली नाहीत.
आजोबा चंद भगवा गंध दिसतोय, माळकरी आहात, विठ्ठलाकडे काय मागणी, वारकरी तुम्ही?
हीच मागणी आहे आमची.
काय मागणी?
जय श्रीरामाचा विचार करावं एवढं म्हणजे कामं करून त्यांनी हे हे सरकार नाही याचे मग कोणचं यायचं?
बर, बर,
नाही, नाही, विकासाच्या कामाला जोडच नाही, त्यांच्यासारखे कामं कोणीच केले नाहीत ना.
आपल्या गावासाठी एखादा काय विकासाचा मुद्दा आहे सांगा बरं.
रस्ते कोणामुळे दिसते आज? जे रस्ते दिसते आज त्यांच्यामुळेच रस्ते नाही.
तुम्ही गावाचं दोन तुमचं दोन तीन वेळ झालंय गावासाठी काय दिलं, गावासाठी काय झालं. पंकजाताई पालकमंत्री असताना या गावाला मुख्यमंत्री पेयजल योजना झाली.
बर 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 बर.
ती योजना पंकजाताईच्या काळात झाली. त्याच्या अगोदर अगोदर ज्यावेळेस गोपीनाथराव मुंडे विरोधी पक्षनेते होते त्यावेळेस जलस्वराज्य
दादा दोन टर्मला बीजेपीच सरकार होतं, त्याच्यामध्ये काय झालं?
झाली. अं, मुख्यमंत्री पेयजल योजना त्यांच्याच काळात झाली ना.
अं, प्रीतम मुंडे यांच्या काळात.
हो.
बरं, दोन टर्मला जर त्यांचा कार्यकाळ वाचला, कसा वाटला तो कार्यकाळ?
नाही, कार्यकाळ बरं चांगला वाटला. विकासाचा
आनंददायी,
एक नंबर कार्यकाळ होता.
एक नंबर.
हो. विकासाचा काय म्हणजे संदर्भात त्यांना जोड नाही.
विकास- विकास झाला.
हो.
बरं, त्यांच्यावर असे आरोप करतायत, त्यांना एका जातीमध्ये अं, घेरलंय असं वाटत नाही का?
बरं.
हो, वाटतंय
नाही नाही, तसं नाही. जातीमध्ये सर्व समाजाची सेवा.
गोपीनाथराव मुंडे साहेबांनी एक घोषणा केली होती, त्यांचं दैवत संबंध महाराष्ट्राचं दैवत आहे भगवानगड.
बर बर
भगवानगडावर गोपीनाथ मुंडेंनी जाहीर केलं होतं की मराठा समाजाच्या आरक्षणाला माझा पाठिंबा आहे.
बर बर.
आणि आम्ही आजही सांगतो, त्यांची आठवण त्यांचं वारा ऐकत असन, आरक्षण जर गोपीनाथराव असते तर हे प्रश्नच उद्भवला नसता आतापर्यंत.
बर.
मुंडे साहेबांनी मागच आरक्षण टाकलं असतं.
त्यांचंच वाक्य होतं. जे-
आणि आता हे आरक्षण देण्याची ताकद, आताही तो इम्पिरिकल डाटा मिळवणं हे करणं, आताही ती ताकद आणि ती धमक पंकजा मुंडेंमध्येच आहे.
बर. बर.
कारण आताही तुम्हाला तुमच्या माहितीच तर सांगतो, याच्या अगोदरही ज्या ज्यावेळेस मराठा समाजाचा उद्रेक झाला त्या त्यावेळेस शिवनेरी किल्ल्यावर अ, शिवरायांच्या पाळण्याची दोरी हलवायला पंकजा मुंडेच होत्या.
बर.
मराठा समाजाचं आंदोलन झालं परळीमध्ये, त्याला तोंड द्यायला बी पंकजा मुंडेच होत्या.
बर.
आणि याच्यानंतर ज्यावेळेस पा- भाजपचं सरकार येईल किंवा ज्यावेळेस पंकजाताई सत्तेत येतील, आता पाठीमागं भाजप सत्तेत होतं पण पंकजा सत्तेत नव्हती.
बर. बर.
ज्यावेळेस पंकजा सत्तेत येईल त्यावेळेस मराठा समाजासाठी सुद्धा त्या चांगला निर्णय घेतील.
काहीतरी बोलत होतात ना, बोला.
हे सांगतो तुम्हाला.
हा सांगा. कोण आहेत लोकसभेचे उमेदवार?
मोदी मोदी साहेबांनी दोन हजार रुपये आमचे बंद केले.
हा हा बंद केले.
भेटत होते आम्हाला ते.
काही
चूक नाही.
बोला बोला.
माझेच नाही झाले.
बर बर बर.
प्रत्येक गावात
केवायसी करा म्हणतात काय? केवायसी करा.
सगळं केलंय. नाही तसं नाही का बोलू झालं खरं.
केवायसी करा म्हणतात का?
लगेच थांब.
केवायसी करा म्हणतात का?
सगळं करून अ, बघितलंय तर मोदी साहेबानं बंद केलं तर शिंदे साहेबांनी एस टी आम्हाला फुकट केली.
हा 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 बरं, त्या एस टीत कधी गेलात का फिरायला कुठं?
कुठं जातो मी?
कुठं गेलतात?
पंढरपूर, आळंदी.
काल एक असा व्हिडिओ व्हायरल झालता, त्या बसला काचत नव्हत्या, नुसता खुळखुळा बस होती. तो व्हिडिओ आपल्या प्लॅटफॉर्मवर आहे, तो व्हिडिओ आपल्या प्लॅटफॉर्मवर आहे. खुळखुळा बस झालती, एकीकडे फ्री करतायत, फ्री करतायत, आणि एकीकडे फ्री करतायत आणि ही अशी बस.
ऐकून घ्या ना तुम्ही. ऐकून घ्या ना तुम्ही, जितके एस टीत असतात का फुकट, तितके शिंदे साहेबाचं नाव घेत येतं.
बरं शिंदे या पिंपळनेर सर्कलमध्ये आपण या ठिकाणी पाहिल्या. आणखीन अशा प्रतिक्रिया आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहेत. मुंडे साहेब, स्वर्गीय लोकनेते मुंडे साहेब यांच्या आठवणी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाल्या. सर्वसामान्य मतदार राजाच्या मनात काय हे देखील आता आपण या ठिकाणी पाहिलं. युवकांचे काय प्रश्न आहेत हे या या ठिकाणी पाहिलं. जे शेतकरी आहेत, ऊसतोड मजूर आहेत, त्यांचे काय प्रश्न, त्यांचे काय भावना, त्यांची कुणाला, कुठल्या उमेदवाराला, कुठल्या पक्षाला पसंती, किंवा मग या बीड जिल्ह्याचं भूमिपुत्र म्हणून, या बीड जिल्ह्याचं खासदार म्हणून त्या दिल्लीला कोणाला पाठवायचं आहे, हे संपूर्ण हे आपण या सर्वसामान्य शेतकऱ्याकडून जाणून घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. कॅमेरामन नितीन सह मी बाप्पासाहेब भांगे, टी व्ही टेन वादळ वार्तासाठी पिंपळनेर सर्कल येथून बीड.